ओके, तर मित्रांनो आपण जे आपल्या कॅम्प्युटरच्या स्क्रीनवरती इथं आलेलो आहोत, इथं आल्याच्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम पहिली प्रोसेस करायची आहे ती म्हणजे तुमच्याला फोटोशॉप असणं आवश्यक आहे, कारण आपला जो आजचा व्हिडिओ होणार आहे ते पी एस डी फाईलवरती आणि एकदम खतरनाक विषय आपला जो व्हिडिओ आहे तो झालेलाच आहे. आजचा जो व्हिडिओ आहे आपण वास्तुशांतीवरती बॅनर एडिट केलेला आहे, ते पण कॅम्प्युटरमधून आणि ते पण फोटोशॉपमधून. तर फोटोशॉप तुमच्याला कुठला असेल काय एवढी अडचण नाही, मला फोटोशॉप एकवीस आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं, आपली जी फाईल आहे ती फाईल ऑलरेडी मी डाउनलोड झालेली आहे, बघू शकता. इथे एक आहे आणि बघू शकता इथे एक फाईल आहे आपली, ही बघू शकता वास्तुशांती आहे. ती दोन्ही फाईल तुम्ही म्हणजे जी फाईल आहे त्या फाईलला एक पासवर्ड आहे, तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही दिसू शकतो किंवा मी बोलून सुद्धा दाखवू शकतो, काही अडचण नाही. तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे बघायचा आहे तर तुम्हाला जे आहे पासवर्ड मिळून जाईल. तर त्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की आपली फाईल इन्स्टॉल करून घेतल्याच्यानंतर तर अशा इन्स्टॉल करून घ्यायची आणि या फाईलवरती अशा लॉंग प्रेस धरून तुमचं जे फोटोशॉप आहे त्या फोटोशॉपवरती अशा प्रकारे जाऊन पेस्ट करायचे आहे. जर समजा तुम्ही थोडंसं प्रोसेसिंग स्मार्ट ऑब्जेक्ट अशा प्रकारे तुम्हाला खायचं जे आहे ती दिसून जाणार आहे. थोडं आपण जे आहे ते एकदम वेट करून घेऊ. ते अशा प्रकारे ओपन झाल्याच्या नंतर सिम्पली याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, ओके ती कोपऱ्यात जे आहे करून त्यावरती क्लिक करून द्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला जी आपली जी प्रिंट आहे ती तुम्हाला खायचं अशा प्रकारे जी आहे ती दिसून जाणार आहे. फक्त आपण जर प्रिंट घेतली आहे तुम्हाला कशा प्रकारे आपला जो बॅनर आहे तो दिसणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर एडिट करायचं असेल तर सिम्पली ही जी फाईल तुम्हाला अशा प्रकारे पी एस डी ओपन करून घ्यायची आहे. पूर्णपणे तुम्हाला लास्टला जायचं आहे आणि ह्याच्यामध्ये जेवढं काही हाईड केलेलं आहे तुम्ही बघू शकता ते सर्व इथं ऑन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एक एक करून जसं तुम्ही ऑन करत असाल तर तुम्हाला समजून जाईल की कशा कशा प्रकारे आपली जी फाईल आहे ती असणार आहे, बघू शकता. तर मी इथं ऑलरेडी जे आहे ते सर्व सेट करून दिलेलं आहे. एकदम खतरनाक आपला जो व्हिडिओ आहे तो झालेलाच आहे. तर अजून जर लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करून घ्या. आजच्या दिवसातला मित्रांनो जाईल मी जे फोटोशॉपवरती जो आहे आजचा आपला दुसरा व्हिडिओ आहे. पहिला फोटो आपण म्हणजे पहिला जो व्हिडिओ आहे तो आपण फोटो एडिटिंगवरती टाकलेला. अजून आपले पुढचे व्हिडिओ जे आहेत ते फोटो एडिटिंगवरती येणार, काही ठराविक जणांचं आपलं बजेट जे आहे ते कमी असतं, मी पण कमी बजेटवरून वर आलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला खायचं जे आहे ते दिसणार आहे. आता इथे दिसल्याच्या नंतर तुम्हाला इथं वास्तुशांती सत्यनारायण पूजा ही जी दिसत आहे सिम्पली त्यावर तिथे यायचं आहे. परत सुरुवातीला तुम्हाला खाली आल्याच्या नंतर एक नंबरात जो आहे इथे व्हीचे बॅकग्राऊंड तुम्हाला दिसतं, हे ऑन ठेवायचं. त्यावरची थ्री लेअर आहे हे पण ऑन ठेवायचं. त्याच्यावरचं जे आता बॅकग्राऊंड आपण ठेवलं तिथं अशा प्रकारचं आहे तुम्ही ब्लंड करून घ्यायचं आहे. ते खायचं तुम्हाला जे ते अशा प्रकारे दिसून जाईल. किंवा जरी मित्रांनो तुम्ही जे आहे हा वरचा पाठीमागचा बॅकग्राऊंड जरी बंद केला तरी चालेल, काही हरकत नाही. आणि हा बॅकग्राऊंड तुम्हाला ऑन करून द्यायचा. तुम्हाला कोणता बॅकग्राऊंड चांगला वाटतो तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार जे आहे हा इथून ऑन करून द्यायचा आहे. बघू शकता तुम्हाला जे काहीचं अशा प्रकारे दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला काय ह्याच्यामध्ये जर तुम्हाला काही बदल करायचा असेल तर तुम्ही यावरती अशा प्रकारे डबल टॅप करायचा आहे आणि तुमचा जो काय बदल करायचा असेल तुम्ही अशा प्रकारे इथून जे आहे ते टाईप करून अशा प्रकारे बदल करू शकता. तुम्ही तुम्हाला जे काय टाईप करायचं आहे मराठीमध्ये ते तुम्ही अशा प्रकारे टाईप करून जे आहे ते बदल कायम करू शकता, काही एवढी अडचण नाही. आणि एकदम खतरनाक आपण जो आहे दिलेलाच आहे तुम्हाला करून. त्यानंतर ओके क्लिक करून द्यायचं आहे. इथं कोपऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ यांचा फोटो दिलेला आहे. त्यानंतर खाली वरती आपला लाडका बाप्पा आणि खाली गणेशाय नमः. त्याच्यामध्ये जर तुम्हाला अशा वेळी परत थोडासा बदल करायचा असेल तर तुम्ही मग अशा वेळी काहीतरी टाकून जे आहे तिथं बदल करू शकता. तर मी तो ऑलरेडी जसं आहे तसं ठेवलं आणि कोपऱ्यामध्ये स्नेह निमंत्रण अशा वेळी चांगल्या पद्धतीने आपण टाकून दिलेलं आहे. त्यानंतर वरती तुम्हाला फुलाचे माल एक दिसत आहेत. परत खाली आल्याच्या नंतर स्वप्न एक नवीन वास्तू साकार झाले हे जे टेक्स्ट तुम्हाला दिसत आहे तो पण तुम्हाला काही पण टाकून अशा प्रकारे जो आहे हा बदलता येतोय. फक्त मराठीमध्ये टाकायचा आहे मित्रांनो, एक थोडा मराठी पडेल थोडा मग इंग्रजी पडेल, कारण फॉन्ट जरा जे आहे ते वेगवेगळे असणार आहे. आता वास्तुशांती आणि सत्यनारायण महापूजा हे आपला मेन पॉईंट आहे. तर ह्या तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करून द्यायचं आहे. आता ह्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला इथं गोल्डन जसं दिसत आहे कोपऱ्यामध्ये लेअरला जे आहे अठ्ठावन्न नंबर, तुम्ही जर इथं हाईड केलं तुम्हाला अशा प्रकारे कलर येऊन जाईल. जर तुम्ही परत ऑन केलं तुम्हाला अशा प्रकारचा जो कलर जो आहे तो येऊन जाणार आहे. जर हा पण तुम्हाला कलर नसेल, दोन्हीमध्ये जर कलर नको असेल तर नॉमिनल पाहिजे असेल तुम्हाला हा व्हाईट कलर येऊन जाणार आहे. तर बघू शकता आणि अशा प्रकारे जो आहे ते गायब होऊन जाईल. हे हा जो कलर आहे हा तुम्हाला ब्लॅकमध्ये येऊन जाईल कलर. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही सेट करून घ्या. मला हा जो कलर आहे हा आवडला त्यामुळे मी अशा प्रकारे सेट करून घेतलेला आहे. परत थोडं खाली गेल्याच्यानंतर गुरुवार एकवीस नोव्हेंबर जे दिसत आहे त्यावर तुम्ही पण जे आहे ते थोडंसं मराठी टायपिंग करून इथं तुमचं जे काय असेल ते नाव जे काय असेल ते तुम्ही इथं टेक्स्ट ॲड करू शकता. तर बघू शकता मी थोडंसं परत बॅक घेतो. परत खाली आल्याच्यानंतर हे स्थळ मित्रांनो हे परमनंटच आहे, काही हलणार नाही यातलं. फक्त गणेश मंदिर समोर हे जे आहे हे पण इथं अशा प्रकारचं हलून जाईल. हे फक्त तुम्हाला सर्व मराठीमध्ये टायपिंग करायचं आहे. मी इंग्रजी कीबोर्ड लावले असल्यामुळे माझं पण जे आहे इंग्रजी कीबोर्ड इथं टाईप होत आहे. तुम्ही पण जे आहे ते इंग्रजी टाईप सॉरी मराठी टायपिंग करून घ्यायचं आहे. तर अशा बी झाल्याच्यानंतर खाली निमंत्रक आहेत, त्याचं निमंत्रक पण तुम्हाला जे आहे ते मराठी जर टायपिंग केलं तर तुम्हाला इथं सर्व येऊन जाईल. फक्त सर्व इथं मराठी मित्रांनो जे मराठी टायपिंग करायचं आहे, मराठी टायपिंगशिवाय अजिबात काही चालत नाही. आता इथं कोपऱ्यामध्ये तुम्हाला घर दिसत असेल बघू शकता, तर त्या घरावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. हा जर तुम्ही घर लपविला तर तुम्हाला हे घर येऊन जाईल. आणि ह्याच्यावर तुम्हाला जर दुसरं घर टाकायचं असेल तर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे की आपल्या गॅलरीमध्ये यायचं आहे, म्हणजे दिस पी सीमध्ये यायचं आहे. आता दिस पी सीमध्ये आल्याच्यानंतर इथं तुमचा जो काही घराचा फोटो असेल तुम्ही ते घ्यायचा आहे. तर समजा मी हा जर घराचा फोटो घेतला किंवा हा जरी घेतला तर बघू शकता ह्याच्यामध्ये कोणता घेऊ बघा. तर मला जर हाच मित्रांनो चांगला वाटतो फोटो, हा समोरनं फ्रंटचा फोटो घेऊया आणि हा तुम्हाला इथं अशा प्रकारे आणायचा आहे आणि इथं पेस्ट करून द्यायचा आहे, म्हणजे सोडून द्यायचा आहे फोटो. तुमचा जो फोटो जो आहे तो ॲटोमॅटिकली ह्या प्र अशा प्रकारे येऊन जाईल. त्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. आता ओकेवरती क्लिक केल्याच्यानंतर थोडंसं तुम्हाला जे आहे ते डॉक्युमेंट म्हणून लोड होऊन जाईल, कारण की आयफोनमध्ये मारलेला फोटो आहे. आणि अशा प्रकारे आपलं बॉक्स जो आहे त्यावरती ठेवायचा आहे. आणि परत ह्या जी लेअर आहे ह्या साईडला बरोबर तुम्ही फक्त सर्कल बघा कुठे कुठे फिरतोय त्यावरती परत तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला थोडंसं जे लोडिंग होऊन जाईल. परत थोड्या वेळाने क्लिक करायचं आहे, क्रिएट क्लिपिंग मास्कवर तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करून द्यायचं आहे आणि तुमचा फोटो जो आहे तो अशा प्रकारे बरोबर बॉक्समध्ये जो आहे तो अशा प्रकारे सेट होऊन जाईल. तर एकदम खतरनाक आपला जो व्हिडिओ आहे तो झाल्याचा आहे, बॅनर झाल्याचा आहे आणि तुमचा जो काही लोगो असेल तुम्ही अशा प्रकारे सेट करून घ्या. तर इथे SK डिझायनर माझा नंबर पण खाली आहे, व्हॉट्सअप नंबर, काही अडचण नाही. तुम्हाला जर डिझाईन अशा तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ लाईक केला नसतं तर व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला गणपती बदलायचा असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनं काहीसुद्धा यामध्ये बदल करू शकता. सर्व तुम्हाला फ्री आहे. जर तुम्हाला काही झाडीचा बदलायचा असेल तुम्ही काहीसुद्धा बदलू शकता तुमच्या ह्यानं. तर आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त खतरनाक झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक केला नसेल तर परत व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या म्हणजे फोटोशॉपच्या ह्याच्या टॉपिकवरती. मी आपण पुढचा व्हिडिओ जो आहे तो फोटो एडिटिंगवरतीच करणार आहे. एक फोटो एक बॅनर, एक फोटो एक बॅनर अशा प्रकारे आपला जो व्हिडिओ आहे ते होणारच आहे. तर चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.